नमस्ते मित्रांनो, आजच्या या एका छोट्या व्हिडिओमध्ये आपण एक नेहमी विचारण्यात जाणारा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर बघू. प्रश्न असा आहे की सक्षम अधिकाऱ्याच्या आदेशान्वये तलाठी यांनी नोंदविलेल्या फेरफार नोंदीवर हरकत किंवा आक्षेप घेता येतो काय? तर याचं उत्तर नाही असं आहे. सक्षम अधिकाऱ्याच्या आदेशाविरुद्ध नाराजी असल्यास त्या आदेशाविरुद्ध अपील दाखल करता येईल, पण फेरफार जर त्याच्याबाबत नोंदवला असेल किंवा त्या आदेशान्वये फेरफार नोंदवला असेल तर त्याच्याविरुद्ध फेरफारविरुद्ध आक्षेप घेता येणार नाही किंवा हरकत दाखल करता येणार नाही. इवन महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख व आणि नोंदवह्या तयार करणे आणि सुस्थितीत ठेवणे नियम 1971 मधील जो नियम 36 आहे यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांचे किंवा सक्षम न्यायालयाच्या आदेशान्वये फेरफार नोंदवला असेल तर त्याबाबतची नोटीस पक्षकारांना देणेही आवश्यक नाही. याचं कारण असं आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा न्यायालयाने आदेश पारित करण्यापूर्वी संबंधितांना त्यांचे म्हणणे मांडण्याची आणि सुनावणीची संधी दिलेली असते. त्यामुळे तलाठी स्तरावर किंवा मंडळ अधिकारी स्तरावर पुन्हा त्यांना सुनावणी देण्याची आवश्यकता नसते. त्यामुळं एकतर सक्षम अधिकाऱ्याच्या आदेशान्वये तलाठी यांनी नोंदवलेल्या फेरफार नोंदीविरुद्ध हरकत किंवा आक्षेप घेता येत नाही, तर त्या आदेशाविरुद्ध अपील दाखल करावे लागते आणि त्याची कुठलीही नोटीस, आदेशाची कुठलीही नोटीस फेरफार नोंदवल्यानंतर तलाठी स्तरावर पक्षकारांना पाठवण्यात येत नाही. धन्यवाद.